पेट्रोल आणि डिझेलच्या दरानं उच्चांक गाठलेला असताना आळेफाटा येथे एका सोसायटीच्या आवारामध्ये गुरुवारी रात्री जिओ लोगो असलेल्या डिझेलचे टँकर आणि HP logo असलेल्या कंत्राटदाराचा छोटा टँकर एकमेकात डिझेल बदली करून भरत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली. आळेफाटा परिसरामध्ये राजरोसपणे डिझेलची तस्करी होत असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करत आळेफाटा येथील एका विरोधात गुन्हा दाखल केला आहे. हे वापरण्यास बंदी असलेले केमिकलयुक्त डिझेल किंवा बायोडिझेल असल्याची चर्चा आहे. अवघ्या 78 रुपये प्रति लिटर दरानं हे डिझेल ठेकेदार आणि ट्रक चालकांना विकले जात आहे. या तस्करीमुळे शासनाचा मोठा महसूल बुडत असून आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत डिझेल तस्करीचं रॅकेट सक्रिय असल्याचं समोर आलं. आळेफाटा परिसरातील नगर कल्याण महामार्गावर असलेल्या सिद्धिविनायक सोसायटीतील पार्किंगमध्ये तस्कर जिओ आणि HP logo असलेल्या एक डिझेल टँकरमधून दुसऱ्या डिझेल टँकरमध्ये डिझेल भरत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर गुरुवारी व्हायरल झाला. यानंतर आळेफाटा पोलिसांना याबाबत स्थानिकांनी माहिती दिली. संबंधित आरोपी यांनी ज्वलनशील पेट्रोलियम पदार्थ निवासस्थानी ठेवण्यास प्रतिबंध असताना देखील अंदाजे 50 लिटर डिझेलची साठवणूक त्यांच्या निवासस्थानातील स्टोअररूममध्ये साठवून ठेवल्याचं पोलीस तपासात निदर्शनास आले. त्यानुसार त्यांनी जीवनावश्यक वस्तू कायदा 1955च्या कलम 3 नुसार येत असलेल्या motor spirit high speed diesel नियंत्रण आदेश 2005 यातील तरतुदींचे तसेच जीवनावश्यक वस्तू कायदा 1955च्या कलम 7चे उल्लंघन केल्याचं प्रथमदर्शनी दिसून आले. दरम्यान पुरवठा निरीक्षण अधिकारी श्रीमती माधुरी संतोषवार यांनी अधिकची चौकशी करत राजेंद्र कुऱ्हाडे यांच्याविरुद्ध जीवनावश्यक वस्तू कायदा 1955च्या कलम 3 आणि 7 प्रमाणे शुक्रवार दिनांक 14 जून रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे.